महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात ओबीसीची बुलंद तोफ माननीय श्री छगन भुजबळ साहेब व गोपीचंद पडळकर साहेब यांना न घेतल्यामुळे अंबड येथील सकल ओबीसी समाजाच्या वतीने जोडे मारो आंदोलन व जाहीर निषेध करण्यात आला.
झाडू मारो आंदोलन केलंय, अं, नेमकी काय भावना होती?
ज्या महायुती सरकारला महाराष्ट्रातले ओबीसीनं भरभरून मतदान केलं, ज्या ओबीसींचं नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब करतात, पडळकर साहेब करतात, अशा नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून त्या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं कधी नव्हे असं भरभरून मतदान महायुतीला दिलं आणि या राज्यात महायुतीचं सरकार आलं. परंतु सरकार आल्यानंतर या जातीवादी अजित पवार असतील आणि महायुतीचे नेते असतील, त्यांनी ओबीसीचा बुलंद आवाज, जे ओबीसींचं नेतृत्व करतात अशा आदरणीय भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, यांना जाणून बुजून या मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं काम केलं. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असतील किंवा मंत्रिमंडळाच्या बाहेर असतील, परंतु वेळोवेळी त्यांनी ओबीसीसाठी काम केलं. ओबीसीचा आवाज बनून त्यांनी या महाराष्ट्रात काम केलं. या महाराष्ट्रातल्या ओबीसीला जेव्हा जेव्हा ओबीसीवर संकट आलं तेव्हा तेव्हा भुजबळ साहेब असतील, आता पडळकर साहेब असतील, हे ओबीसीच्या बाजूनं ठामपणे उभा राहिलेले आहे. परंतु जे नेत्यांनी ओबीसीची ठामपणे बाजू घेतली त्या नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं महायुतीला भरभरून मतदान दिलं आणि या राज्यात महायुतीचं सरकार आलं. परंतु सरकार आल्यानंतर लगेच या जातीवादी नेत्यांनी आपले रंग दाखवायला सुरुवात केली आणि जे ओबीसींचे बुलंद आवाज आहे, जे ओबीसींचं नेतृत्व करतात अशा नेत्याला जाणून बुजून मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं काम केलं आणि ते मंत्रिमंडळातून बाहेर ठेवल्याचा रोष आज या ठिकाणी ओबीसी समाजानं व्यक्त केलेला आहे.
विधानसभेनंतर या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. हा सगळा ओबीसीचा समाज, आमचे सगळे ओबीसी बांधव यांनी आदरणीय छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील, आमचे ओबीसीचे नेते असतील, यांच्या नेतृत्वाखाली भरभरून मतदान केलेलं आहे महायुती सरकारला. हे महायुतीचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की आमचा डीएनए हा ओबीसीचा आहे आणि यांचा जर डीएनए ओबीसीचा आहे तर आमचं दैवत हे भुजबळ साहेब आहे. मग आमच्या देवाचा तुम्हाला विटाळ का? आमच्या देवाला मंत्रिमंडळातून तुम्ही का बाजूला ठेवलं? पडळकर असतील किंवा छगन भुजबळ असतील, हे तुम्हाला चालत नाहीत का? हा आक्रोश हा सगळ्या ओबीसी समाजाचा आहे. कारण ज्यावेळेस ओबीसी समाजाची घरं जाळल्या जात होती, ओबीसी समाजाच्या दुकाना फोडल्या जात होत्या, गावागावामध्ये ओबीसी समाजामधल्या सामान्य माणसाला मारलं जात होतं आणि महाराष्ट्रात नाही मराठवाड्यात सुद्धा दहशत ओबीसी समाजावरती माजलेली होती. मागच्या वर्षामध्ये आपण बघितलं की ओबीसी समाजाला मुंडकं वर करून बघण्याची ताकद ओबीसी मध्ये नव्हती. तो एल्गार छगन भुजबळ असतील, पडळकर असतील, यांनी अंबड शहरामध्ये एल्गार सभा घेऊन त्यांनी ओबीसीवरचं दडपण बाजूला करण्याचं काम केलेलं आहे. ओबीसीवर होणारा अन्याय बाजूला होण्यासाठी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आणि अशा लोकांना हेतू पुरस्पर बाजूला सारून जर तुम्ही काही बुजगावणे मंत्री म्हणून ओबीसीचे तिथं बसवणार असताल आणि जे ओबीसीसाठी लढणारे रस्त्यावर उतरणारे नेते आहेत त्यांना बाजूला करणार असाल तर हा ओबीसी समाज येणाऱ्या काळामध्ये खपून घेणार नाही. हा इशारा देण्यासाठी महायुती सरकारला आम्ही या सगळ्या ओबीसी सकल ओबीसी समाज अंबडचा या ठिकाणी जमलेला आहे.